फ्युचरिस्टिक टेक्स्ट इफेक्ट कसा बनवायचा प्रीमियर प्रोमध्ये, पडलाय ना प्रश्न? 2च मिनिटात सांगतो ते कसं.
सिंपल मी आलेलो आहे प्रीमियर प्रोमध्ये आणि इथे मी एक टेक्स्ट ॲड करतोय. हा जो टेक्स्ट आहे याचा मी फॉन्ट चेंज करतोय आणि याला मी असं हे सेंटरला ठेवतोय. साईज थोडीशी मोठी करतो याची, म्हणजे अजून इफेक्ट चांगला दिसेल. ठीक आहे. सो त्याच्यानंतर तुम्हाला 15 फ्रेमवरती सिंपल शिफ्ट प्रेस करून जर ॲरो केलं तर 5ने तुम्ही मूव्ह होता. शिफ्ट प्रेस करून मी ॲरो करतोय 3 वेळेस आणि इथे एक कट देतोय. त्याचनंतर मी इफेक्ट्समध्ये जाऊन मी सिलेक्ट करतोय mosaic SIC, simple drag and drop करतोय. ठीक आहे. त्याच्यानंतर मी इथे हाईट वगैरे 10-10 ठेवतोय. स्टार्टिंगला मी इथे की फ्रेम ॲड करतोय सिंपल, आणि एंडला मी काय करतोय इथे 150 करतो. Okay, see look at this, हा इफेक्ट तयार झालाय. त्याच पद्धतीने आता मी इफेक्ट्समध्ये जाऊन VR chromatics apply करतोय आणि त्याचा ब्लेंडिंग मोड जो आहे सिंपल तो मी select layer and blending mode जो आहे तो मी स्क्रीन करतोय. ब्लेंडिंग मोड कुठे इथे, हा इथे स्क्रीन करतोय. सी लुक ॲट this, एकदम छान असा टेक्स्ट इफेक्ट तुमचा रेडी झालेला आहे.
तुम्हालाही बेसिकपासून व्हिडिओ एडिटिंग शिकायचं आहे का? तुमच्यासाठी basic to advance video editing course e book मी लिहिलेलं आहे, तेही मराठी भाषेत. जर तुम्हाला व्हिडिओ एडिटिंग कोर्सचं ई बुक हवं असेल तर तुम्हाला book.pk100.in या वेबसाईटवरती ते मिळेल.
पुस्तक जे आहे ते तुम्हाला PDF फॉर्मॅटमध्ये मिळेल.